संध्याकाळचे पाच वाजतानाची गोष्ट. सतरा वर्षांची एक मुलगी सौजन्या. कॉलेज झाल्यानंतर ती रोज साडेचार पाच पर्यंत घरी पोचायची. पण आज सौजन्या घरी आली नव्हती. तिच्या आईला काळजी वाटू लागली. हा भाग तसा पश्चिम घाटांचा. सौजन्याचं गाव शे दोनशे लोकवस्तीचं. गावात बस नव्हती, पण पंधरा वीस मिनिटात घाटात उतरून वळणाच्या रस्त्याने ती घरी पोचायची. रात्र होत आली, वडील देखील आले, पण पोरगी पोचली नाही. फोनाफोनी झाली. सौजन्याच्या कॉलेजच्या मैत्रिणींनी ती घाटात उतरून घराच्या दिशेने चालत गेल्याचं सांगितलं. एका चुलत्याने ती घराच्या दिशेने चालत येत होती, मला रस्त्यात भेटलेली असंही सांगितलं. मग मुलगी गेली कुठं? सगळा गाव तिला शोधू लागला. गावातल्या रिकाम्या घरात, जंगलात, शेतात सगळीकडे शोध चालू झाला. चार दोन तास गेल्यानंतर ही सगळी माणसं पोलीस स्टेशनला पोचली. पोलीस केस घ्यायच्या विचारात नव्हते, पण तीनशे लोकांचा मॉब पाहून पोलिसांनी फक्त एफ आय आर घेतली आणि उद्या सकाळी उजेड झाल्यानंतर पाहू म्हणून मॉबला आपापल्या घरी घालवलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सौजन्याच्या घरापासून फक्त दोनशे मीटर अंतरावर सौजन्याची बॉडी सापडली. रात्रभर पाऊस सुरू होता, चिखल झाला होता. सौजन्याची बॉडी तिथे होती, पण विकृती म्हणजे सौजन्याच्या प्रायव्हेट पार्टला चिखल लावण्यात आला होता. गावकऱ्यांना रात्री इथे काहीच नव्हतं, मग आज सकाळी इथे बॉडी कशी हा प्रश्न पडला. रात्रीच कोणीतरी इथे बॉडी आणून ठेवली, ती दोरीने बांधून ठेवली होती. त्यानंतर काय होतं तर एका मंदिराजवळ मानसिक रुग्ण असलेला संतोष नावाचा माणूस देवळाच्या पायऱ्यांवर बसलेला. चार पाच तरुण पोरं त्या मुलाला मारत पोलिसांजवळ घेऊन आले आणि हाच तो आरोपी असून आम्ही तो पकडल्याचं सांगितलं. पोलिसांनी देखील या मानसिक रुग्णाला अटक करून याच व्यक्तीने गुन्हा केल्याचं मान्य देखील करून टाकलं. हा संतोष कोण होता तर कर्नाटकातल्या शृंगेरी इथे राहणारा व्यक्ती. लहानपणापासूनच त्याची मानसिक स्थिती व्यवस्थित नव्हती. तो घरातून गायब होऊन मंदिरातला प्रसाद खाऊन जगत होता. दुसरीकडे सौजन्याचं पोस्टमार्टम डीम लाईटमध्ये करण्यात आलं. त्याची व्हिडिओग्राफी करण्यात आली नव्हती. दहा ऑक्टोबरला मुलगी गायब झाली होती. अकरा तारखेला बॉडी मिळाली होती आणि पोलिसांनी मिळालेले सॅम्पल फॉरेन्सिकला अठरा तारखेला पाठवले. अर्थात पोलिसांकडून जाणीवपूर्वक तपासात टाळाटाळ होत असल्याचं दिसत होतं. संतोषच्या बाबतीत कुठेही पुरावे मिळत नव्हते, पण पोलीस अधिकारी कोणत्याही पातळीवर संतोषनेच हा खून केल्याचे पुरावे गोळा करत होते. अशातच पोलीस सौजन्याच्या घरी जातात आणि तिच्या आईकडे सौजन्याचे अंतर्वस्त्र मागतात. तपासाचा भाग असेल म्हणून मुलीची आई देखील सौजन्याची घरात असलेली अंतर्वस्त्र देते, पण पोलीस कोर्टात संतोषकडून सापडलेले पुरावे म्हणून हेच कपडे देतात. तेव्हा घरातल्यांना पोलिसांच्या तपासावर संशय येतो आणि सीआयडी तपासाची मागणी होते. दबावामुळे तपास सीआयडी कडे जातो. सीआयडी संतोषला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येणाऱ्या त्या पाच तरुणांची चौकशी करते. सीआयडीला संशय येतो पण पुरावे नसतात. शेवटी सीआयडी संतोषच्याच नावावर शिक्कामोर्तब करते.
एक वर्ष जातं, पुढे सीबीआयकडे हा तपास जातो. सीबीआय चार वर्ष तपास करतं आणि संतोषच्याच नावावर शिक्कामोर्तब करतं. आता मुद्दा येतो तो त्या पाच जणांचा, ज्या पाच तरुणांनी आपण जेव्हा सौजन्याचा मृत्यू झाला तेव्हा इथे नव्हतं असं सांगितलं होतं, तेव्हा पोलिसांनी त्यांचं मोबाईल लोकेशन ट्रेस केलं नव्हतं. दोन हजार अकरा साली संतोषला अटक झाली होती, पण दोन हजार तेवीस साली सर्वोच्च न्यायालयाने चौकशी व्यवस्थित झाली नाही असं सांगून संतोषला निर्दोष मुक्त केलं. पण मूळ मुद्दा, ही केस अनसॉल्व्ह राहिली. पण ही एक केस होती का? तर नाही. गेल्या चाळीस वर्षात धर्मस्थळ भागातून एकूण चारशे सोळा मिसिंग केसेस समोर आले आहेत. यातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के महिला आहेत, ज्यांची बॉडी मिळाली, ज्यांच्यावर अत्याचार झाल्याचं पुढं आलं, पोलीस केस झाली आणि तपास झाल्यासारखं दिसून आलं, पण ज्यांची प्रेतच सापडली नाहीत त्यांची दखल इतिहासात मिसिंग म्हणून घेतली गेली. अगदी सुरुवात सांगायची तर एकोणीसशे एकोणऐंशी सालची गोष्ट. वेदवल्ली नावाच्या प्राध्यापिका इथल्या कॉलेजमध्ये शिकवायच्या, पण जातीय राजकारणातून त्यांचं प्रमोशन नाकारण्यात आलं. या विरोधात कॉलेज मॅनेजमेंटच्या विरोधात त्या गेल्या, केस जिंकली, पण या प्राध्यापिका आपल्याच घरातल्या बाथरूममध्ये जळालेल्या अवस्थेत सापडल्या. त्यांच्या नवऱ्याने केलेली पोस्टमार्टमच्या रिपोर्टची मागणी देखील पूर्ण करण्यात आली नाही. त्यांचे पती बी आर हराळे यांनी शेवटपर्यंत हे प्रकरण लावून धरलं, पण काहीच घडलं नाही. अशीच एक घटना एकोणीसशे शहाऐंशीची. पद्मलता नावाची मुलगी धर्मस्थळकडून चालवल्या जाणाऱ्या कॉलेजमध्ये शिकत होती. ती कॉलेजला गेली पण परत कधीच आली नाही. चार महिन्यांनी सडलेला आणि फक्त हाडच असणारा एक सांगाडा नेत्रावती नदीत मिळाला. हातातल्या घड्याळामुळे ही पद्मलता असल्याचं कन्फर्म झालं, पण पुन्हा तपासात काहीच समोर आलं नाही. प्रकरण अनसॉल्व्ह. मे दोन हजार तीन, अनन्या भट नावाची एम बी बी एसची मुलगी ती ट्रिपला कॉलेजच्या मित्रांसोबत धर्मस्थळला आली होती. अनन्या बेपत्ता होते, चौकशी होते, पण काहीच घडत नाही. अनन्याची आई सीबीआयमध्ये स्टेनोच्या नोकरीवर असते. मुलीला शोधण्यासाठी ती धर्मस्थळला येते. तिथे तिला चार पाच जणांकडून मारहाण होते. तिचे डोळे उघडतात तेव्हा ती बँगलोरमधल्या एका हॉस्पिटलमध्ये असते. महिन्याभरापासून ती कोमात होती. मुलगी सापडावी म्हणून ती प्रयत्न करते, पण प्रकरण अनसॉल्व्ह. एखाद्या क्राईम सिरीजला लाजवतील अशा या घटना. एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण सहाशेच्या वर केसेस, मिसिंग, मर्डर, रेप. पण याचं पुढं काय झालं तर काहीच नाही. एखाद्या भागातून इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या मिसिंग केसेस होत असूनही कोणी दखल घेतली नाही. पण दोन हजार पंचवीसची बावीस जून ही तारीख, बँगलोर येथील सतीश देशपांडे आणि गौडा नावाच्या वकिलांनी एक लेटर सोशल मीडियावर पोस्ट केलं. यामध्ये एका क्लायंटने शंभरपेक्षा अधिक महिलांची प्रेतं पुरल्याचं कबूल केलं होतं. त्याने काही बाहुबली समजल्या जाणाऱ्या व्यक्तींच्या सांगण्यावरून हे केल्याचं कबूल केलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात सफाई कामगार म्हणून काम करत असताना आपण हे काम केलं होतं आणि आपण ज्या ज्या ठिकाणी ही प्रेतं पुरली ती ठिकाणं आपल्याला माहिती आहेत. दोन हजार चौदा पासून आपण धर्मस्थळ सोडून कुटुंबाला घेऊन लपून राहत आहोत.
मला गिल्ट आहे म्हणून मी आता कबुली देत आहे, असं या सफाई कामगाराने सांगितलं. हे लेटर व्हायरल झालं आणि धर्मस्थळबाबत बोललं जाऊ लागलं. त्याने पुरावे म्हणून त्याच ठिकाणी भेट देऊन कवटी आणि हाडांचे फोटो मोबाईलमध्ये काढून घेतले होते. चोवीस जूनला हे पत्र व्हायरल झालं आणि सत्तावीस जूनला वकिलांची एक टीम मँगलोरच्या एसपींना भेटण्यासाठी गेली. केस रजिस्टर करून या कथित जागांची पाहणी करणं ही पुढची प्रोसेस होती, पण एसपींची भेट घडली नाही. पण सत्तावीस जून पासून कर्नाटकातल्या माध्यमांनी या केसची चर्चा करण्यास सुरुवात केली. यामध्ये पुन्हा सहा दिवस गेले. अखेर तीन तारखेला तोंडावर काळा मास्क, काळे कपडे घातलेला व्यक्ती वकिलांच्या टीम सोबत एसपींना भेटण्यासाठी आला. त्याने कबुली दिली आणि चार जुलै रोजी केस रजिस्टर करण्यात आली. अकरा जुलै म्हणजे सहा दिवसानंतर त्या व्यक्तीने कोर्टासमोर स्टेटमेंट दिलं. मी कोणत्याही टेस्टसाठी तयार आहे असं सांगत पहिल्या टप्प्यात तेरा साईट सांगितल्या. नेत्रावती नदीच्या काठावर आपण ही प्रेतं कुठे कुठे पुरली आहेत ते तो सांगू लागला. मात्र स्थानिक पातळीवर पोलीस मदत करत नव्हतेच. अखेर सतरा जुलैला एस बालन हे सिनियर वकील कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना भेटले आणि एस I T स्थापन करण्याची मागणी करण्यात आली. चार दिवसांनंतर म्हणजे एकोणीस जुलै रोजी डी I G Pranab Mohanty यांच्या अध्यक्षतेखाली एस I टीची स्थापना करण्यात आली. पंचवीस जुलै रोजी त्या व्यक्तीला घेऊन पहिल्या तेरा साईटचा आढावा घेण्यात आला आणि एकोणतीस जुलैला प्रत्यक्षात साईटवर अवशेष सापडतात का हे पाहण्यासाठी उकरण्यात येऊ लागलं. घटनाक्रम सांगायचा तर चोवीस जूनला लेटर दिल्यानंतर एकोणतीस जुलैला म्हणजे महिना होऊन गेल्यानंतर प्रत्यक्षात उत्खनन करण्यास सुरुवात झाली. पण या उत्खननात काय सापडलं तर साईट नंबर एक वर पंधरा बाय बारा बाय आठ फुटांचं खोदकाम झालं, पण काहीच सापडलं नाही. एक पॅन कार्ड आणि डेबिट कार्ड सापडलं. पॅन कार्ड सुरेश नावाच्या व्यक्तीचं होतं. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काविळीने त्याचा मृत्यू झाला होता. डेबिट कार्ड बाबत बँकेकडून डिटेल घेण्याचं काम सुरू आहे. या साईटवर हाडं किंवा मृतदेहाचे अवशेष सापडले नसले तरी इतर साईट्सवर काय सापडतंय याची उत्सुकता होतीच. पण साईट नंबर दोन ते साईट नंबर पाच खोदकामात काहीच सापडलं नाही. पण मग नंबर होता साईट क्रमांक सहाचा. तिथं खोदकाम झालं आणि मानवी सांगाड्याचे अवशेष सापडले. यात पंधरा हाडं होती, काही तुटलेली होती. हाडं सापडल्यानं गूढ वाढलं, पण ही हाडं पुरुषाची होती. हे झालं साईट नंबर सहाचं. बाकीच्या साईटचं काय तर साईट नंबर सात ते दहा यामध्ये काहीच सापडलं नाही. अकरा नंबरच्या साईट पासून शंभर मीटरच्या अंतरावर खोदकाम झालं. त्या साईटला अकरा ए म्हणलं गेलं आणि या अकरा ए मध्ये सापडला हाडांचा खच. यात मणक्यासह एका कवटीचाही समावेश होता. या ठिकाणी गाठी बांधलेली एक साडी सापडली. ही साडी सहा फूट उंचीवर झाडाला बांधलेली होती. एस I टीने ही हाडं दोन व्यक्तींच्या असल्याचा अंदाज बांधला, पण या ठिकाणी सापडलेल्या हाडांचे अवशेष महिलेचे असल्याचं सांगण्यात आलं.
याच ठिकाणी काही मिठाच्या बॅग्सही मिळाल्या. अकरा एचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. तिथे विखुरलेली हाडं मिळाली, त्यामुळे आसपासच्या भागातही खोदकाम सुरू आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटने इथे सापडलेल्या हाडांची टेस्ट केली आणि मातीची तपासणी केली, तेव्हा माती आणि हाडांमध्ये पॉयझनस गोष्टी असल्याचंही आढळून आलं. बारा नंबर साईटचं खोदकाम झालं, पण तिथं काही सापडलं नाही. साईट नंबर तेराचं खोदकाम अजून बाकी आहे आणि बरेच प्रश्न सुद्धा. पण या सगळ्यानंतर काय झालं तर धर्मस्थळ या जागेबद्दलचं गूढ वाढलं. इथं आधी मंदिरातल्या गर्दीची, दर्शनाच्या वेळेची चर्चा व्हायची, तर आता कुणाला काही दिसलं का, कुणी काही पाहिलं का, कुणाला काही माहिती आहे का, या प्रश्नांची चर्चा होते. दर्शन हा सवयीचा शब्द असलेल्या या ठिकाणी आता बॉडी हा शब्द उत्सुकता वाढवतोय. कुणी हे सगळे आरोप तथ्यहीन असल्याचं म्हणतंय, तर कुणाच्या मते इथल्या जंगलानं अनेक रहस्य लपवले आहेत. आपण तरुणपणी जंगली प्राण्यांना इथल्या जंगलात मृतदेहांचे अवशेष खाताना पाहिलं आहे. इथल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या बोलण्यात बॉडी हा शब्द अनेकदा ऐकला आहे असं सांगणारी लोकही इथे आहेत. या सगळ्यात न्याय मिळावा अशी मागणी करणारीही काही कुटुंब आहेत. आपली मुलगी इथून हरवली, ती परत येणार नाही हे माहिती आहे, पण निदान तिचे अवशेष तरी मिळावेत अशी मागणी करणारी आई आहे. तर सगळ्या नजरा एका क्षणात ज्याच्याकडे वळतात तो डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत काळ्या कपड्यात झाकलेला, पोलिसांच्या, वकिलांच्या आणि या नजरांच्या गराड्यात असलेला व्यक्तीही चर्चेत आहे. त्याच्याच आरोपांमुळे उत्खनन सुरू आहे आणि त्याच्याच आरोपांमुळे या जागेचं गूढ वाढलं आहे. इथली गर्दीची संख्या निम्म्यावर आली. लॉजमधल्या खोल्या रिकाम्या राहत आहेत. चर्चा होत आहेत त्या फक्त न सुटलेल्या प्रकरणांबद्दल, सापडलेल्या न सापडलेल्या मृतदेहांच्या अवशेषाबद्दल. या सगळ्यातून संशयाच्या भोवऱ्यात आहे इथल्या दंडाधिकारी कुटुंबाची भूमिका, इथल्या स्थानिकांनी न विचारलेले प्रश्न, इथल्या पोलिसांनी उचललेली न उचललेली पावलं. पण या सगळ्यामुळे वाढलं आहे ते धर्मस्थळ या जागेबद्दलचं, इथल्या जंगलाचं, बेपत्ता महिलांचं, आरोपांचं गूढ. कित्येक प्रश्न आणि त्यांची न मिळालेली उत्तरं, जी त्या काळ्या कपड्यात झाकलेल्या माणसाकडून कदाचित मिळतील, जी इथल्या उत्खननातून कदाचित मिळतील किंवा मग कधीच नाही.